तर दाराबरोबर काय अ, ऋणानी संबंध असेल, काय स्पिरिच्युअल असेल काही. फिल्म बघताना डिफिकल्ट होतं अ, आकलन करायला काय कोण निगेटिव्ह आणि कोण पॉझिटिव्ह आहे. तो माझा भाऊ आहे, तो <laughs> कॉम्प्लिमेंट माझ्यासाठीच येते.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, hunch मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो फायनली दया शेट्टी आता प्रोड्युसर म्हणून अ, पदार्पण करतायत आणि ह्याच्या आधीही केलेलं, पण आता हा एक ब्लॉकबस्टर मूवी होणार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की सोनाली कुलकर्णी आहे त्याच्यासोबत. पहिले तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि मूवी प्रोड्युसर, बरं तुमची स्वतःची टीम, सगळी जवळची माणसं घेऊन काम करण्याची एक वेगळी मजा आहे.
काम काम असतो, कुठेही करू आम्ही. ते सी आय डी असो, फिल्म असो, कुठले कुठेही गेलो आर्टिस्ट सेम आहे, डिरेक्टर आपले अ, ओळखीचं आहे, युनिट पण सेम आहे. तर स्क्रिप्ट चांगलं भेटलं की फिल्म बनवायला मजा येते.
खूप दडपण आलंय, खूप भीती आहे, कसा होईल, काय होईल?
नाही नाही, काही नाही नाही फिल्म चांगलं फिल्म बनवलं आहे. स्टोरी लाईन टाईट आहे एकदम, क्लोज टू मिस्ट्री आहे. It's a murder, it's not a murder mystery, it's a thriller mystery. तर अ, लोकांना आवडेल ते.
बरं, दरवाजा आणि तुमचं काय नातं काय आहे एक्झॅक्टली?
ते माहिती काय समजत नाही मला. या फिल्मचं टायटल पण हॅलो नॉक नॉक कॉन आहे. नॉक नॉक कुठे करताय ते दा- दारावर करतात. तर दाराबरोबर काय अ, ऋणानी संबंध असेल, काय स्पिरिच्युअल असेल काही.
कसं वाटतंय आता, अ, एक जबाबदारी आहे प्रोड्युसर म्हणून म्हणा, अ, कुठेतरी समाजाला काहीतरी देणं असतं काहीतरी, आणि तिथून आपल्याला तो रिस्पॉन्स मिळणं, तीही एक एक्साइटमेंट तेवढीच असते आपल्या आतमध्ये. सो आपण जेव्हा एक ॲज अ प्रोड्युसर म्हणून स समोर जातो तेव्हा आपण आपलं बेस्ट देण्याचा सगळ्यात जास्त प्रयत्न करतो. तर तुम्ही हा बेस्ट मूवी डेफिनेटली असणारच आहे, पण असा एक कुठला मुमेंट आहे जो नक्कीच प्रेक्षकांना अ, तुम्ही स्वतः शेअर करायला आवडेल, जो पडद्यामागचा किस्सा आहे?
पडदे मागचा किस्सा काही नाही. Specially see, it's not a crime thriller. हा मर्डर वर्डर काही नाही या फिल्ममध्ये. क्लोज रूम ड्रामा आहे आणि याच्यात सर्व जितकं कॅरेक्टर्स आहे, सात सात कॅरेक्टर्स आहे, सात कॅरेक्टर्स तुम्हाला सम फिल्म बघताना डिफिकल्ट होतं अ, आकलन करायला काय कोण निगेटिव्ह आणि कोण पॉझिटिव्ह आहे. असं लागतं कभी आदित्य हा कल्पिट आहे का, दया शेडी कोण आहे समजत नाही. बरखाचा कॅरेक्टर असू द्या, स- सोनालीचा कॅरेक्टर एकदम वेगळंच आहे. एंडपर्यंत तुम्हाला ते सस्पेन्स रिव्हील नाही होत. हां, so it's a interesting film which is not big also. It's like one hour forty minutes, one hour something, yeah. So it's a interesting film. तो लोकांना ते आवडेल ते. आता तुम्ही ते मेगा ब्लॉकबस्टर्स बघताय, सॉन्ग, डान्स, फाईट, काहीच नाही याच्यात. एकदम सिम्पल लाईनवर फिल्म आहे.
बरं, सिम्पल लाईनच्या फिल्म्स खूप जास्त लोकांना आवडतात, ज्याच्यामध्ये म्हणजे ती मिस्ट्री असावी, ती केमिस्ट्री असावी, सगळ्या गोष्टी असाव्या, पण थोडीशी एक साधी लाईनमध्ये खूप काही बोलून जातो आपण. बरं, तुम्ही आता शेवटचा पाहिलेला सिनेमा कोणता तुम्हाला सगळ्यात जास्त?
शेवटचं फिल्म मी थिएटरमध्ये जाऊन क- किती वर्ष झाले मला माहीत नाही. अं, पण क- काम करत असतो ना मी, नऊ नऊ ते शिफ्ट, रात्री दहा अकरा वाजता पॅकअप होतं, त्यानंतर घरी या. I don't remember the last film I saw. हां, नेटफ्लिक्सवर बघत असतो मी. अं, सध्याही काय बघत होतो मी, ना- नाव आठवत नाही, पण बघतो मी नेटफ्लिक्स, ॲमेझॉनवर. थिएटरमध्ये जायचं टाइम भेटत नाही आता.
बरं, काय सांगाल प्रेक्षकांना आणि स्पेशली हा सिनेमा काय वेगळेपण देणार आहे आणि असे कुठला किस्सा आहे जो तुम्हाला पडद्यामागचा जो शेअर करायचा आहे, तो खरंच खूप गमतीशीर होता?
परत मागच्या शेअर करण्यासारखं काही आहे नाही याच्यात, पण हे फिल्म इंटरेस्टिंग फिल्म आहे. It's a closed room mystery. सात नोव्हेंबरला रिलीज होणार आहे. अं, बघा तुम्ही फिल्म, आवडेल तुम्हाला नक्कीच. आणि सस्पेन्स आहे, सस्पे सस्पेन्स मला वाटतं सर्वांनाच आवडतं, है ना?
बरं, सोनालीने सांगितलं की पहिला क्रश म्हणून ते.
It's a brilliant actor, सर्वांनाच माहीत आहे. थिएटर करून त्यानंतर बँडिट क्वीन त्या चित्रपटात स्टार्ट केलेलं काम त्यांचं. ब्लॅक फ्रायडे, गुलाल बघा आणि सी I D बघा. It's wonderful actor, काय शंका नाही त्याच्यात.
अरे, पण एक बॉलिवूडची एवढी सुंदर, म्हणजे बॉलिवूड असं marathi इंडस्ट्रीमध्ये एवढी सुंदर actress जेव्हा असं म्हणते, तुम्हाला असं वाईट नाही वाटत की मी एवढे दरवाजे तोडून पण काही उपयोग नाही झाला?
नाही नाही, तो तो माझा भाऊ आहे तो. <laughs> कॉम्प्लिमेंट माझ्यासाठीच येते. <laughs> Thank
बरं, जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल, ह्या सिनेमा एक वेगळं पण घेऊन येणार, प्रेक्षकांचं तेवढंच मनोरंजन करणार?
you. Film बघा, क- काय बोलू शकत नाही मी आता. फिल्म बघा, तुम्हाला आवडेल. It's a suspense film आणि slow, it's like a symphony. It's a hook on film. Once you sit on the chair, ते तुम्हाला सीट अरेस्ट करणार ते.
Thank you so much, thanks sir.